घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा.
घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा, घेईन मी जन्म यासाठी देवा. तेणे विण जेवा तू तुझी चरण सेवा
हो तुझी चरणा सेवा साधावया, हरिनाम kirtan संतांचे पूजन, हरिनाम kirtan संतांचे पूजन, हरिनाम kirtan संतांचे पूजन, हरिनाम
kirtan संतांचे पूजन.
आपला जो जन्म आहे तो भगवंताच्या नामचिंतनासाठी आहे, पण आपण आल्याच्या नंतर हुकलो, आपण आल्याच्या नंतर भगवंताला दिलेला शब्दही विसरलो. देवाला वचन देऊन आलो होतो की देवा तू जन्माला घालतोय ना, मी नित्य भगवंताचं नामचिंतन करेल, पण आपण दिलेल्या शब्दाला विसरलो. मग आता त्याच्यासाठी सांगतो, देवानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय, बाजारले जाडेलशे, बाजार करत असताना हुशारीनं बाजार करा, बाजार करत असताना हुशारीनं बाजार करा, नाही तर पश्चाताप शिवाय पर्याय नाही. विनोद म्हणून सांगेल, पण त्याच्यानंतर सारांश चांगला निघणार आहे, लक्षपूर्वक ऐका. एका बाईनं नवऱ्याकडे हट्ट धरला, एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला म्हणते, का हो धनी, रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता, म्हणे आज मी जासो बाजारले, उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही. बाई म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही, पण बाई काही ऐकी नाही. आणि जवळजवळ बाया नव्याण्णव टक्के नवरा ऐकतीसच नाही. सतान्या बाया. मी आठेना काही सांगाव नाही बहिणी सोन मायच्यान कधी आठेना सांगेन कोण भरेल गरमा जाती घालली सत्तर टक्के रक्कम अटकेली आपल्या आधी. बाया जवळजवळ <clears throat> आठबडा बाया समजदार आहे बा, नवरा ना ऐकतीसच नाही. आणि बाईच तर नाही, माणूसले तीन लोकेशनी समोर हात टेकनाच पडस. पिंटू दास साहेब, तीन लोकेशना समोर माणूसले हात टेकना पडस. पहिलं तर बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट, या तीन लोकेशनी समोर माणूसले हात टेकना पडस. काय मत आहे तुमनं?
बाबा तुमचं काय मत आहे? माऊली बाबा बरोबर आहे ना? आमना महाराज आम्हाला राहणार तुमना कवेट आहे बटी आपण तीन लोकांनी समोर माणूसले हात टेकना पडत. बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. बाल हाट तर कसा असतो ऐका. जर तुमना खिसामा एक रुपया नाही, नुसता धोतरवर किंवा नाईट पॅन्टवर तुम्ही निघी घ्यात आणि पोरग संगेशे नातू असेल किंवा पोरग असेल चौक मा हात धरीन फिरायला लई घ्यात तुम्ही आणि त्याने ध्यान पडली जाऊ टपरीवर दुकानवर, त्यान सांगू बाबा माल वेपरनी पुडी लिदे, बावड्या खिसामा एक रुपया नाही घर चाल लिदे रे भो चाल रे, नाही ते मारी पडसू. ए बोल लिदे हा, नाही ते मी लोई पडसू. तुम ना खिसामा रुपया नाही पण तुमले वेफरनी पुडी ली देणी शे बोले दुकानदार ना पाय का पन्ना होत ना. बाल हाट लेकरून जोडे हात टेकना पडत. बाबा बरोबर आहे ना? बाल हाट. आता चला स्त्री हाट. बाईनी जर ठरायली ना तुम्ही बाहेर जाय शेतनी मधमाच तुम्हाला गैराजनी मा भाऊ जायना किंवा भावना फोन होना, ताई आईन तिशी तब्येत खराब आहे, आई सांग त्यात माय मन दिदी तरी जाती ती नात ना काहीतरी खावाडी जाती. तुम्ही कितला का खुशी माई घर माई निघेल राहत नाही. तुम्ही घर माई येतात बाई सांगा मला पान दे पिल्या ना मग वो बापरे आते गोतो ते चांगलं होतं, अचानक कस काय झटका यावा लाग्यात भाऊ, काय वय ना तुला वय ना काय ते ते सांग काय वय माले. ओ बापरे बापरे पहिला मस्त काडी तीन स्वर धरली ना भाऊ. तू माले नेमन नेमन सांग काय म्हण नाही काय नाही मन माझी तब्येत जास्त खराब आहे, माल मन माल देखाल जावा नाही. नवरा सांगत देख मना कामे धंदा चालू शेत, आठ दहा दिन जरा थांबी जाय, आठ दहा दिन नंतर जायचो. बाई सांगस का बर आजच जासो ना. नवरा सांगत देख जेमते मजूर भेटेले कपाशी फुटेले कपाशी येचिले मग जायचो, का बरं आजच जासो ना. तो संताप मावटस एक दोन कानपटामध्ये देस, कानपटामा देलवर सुद्धा मन माय म्हणतो बुचडा घालस आणि एकच सांगत भाडाला पैसा दी द्या आणि तुमले देनाच पडतच बर. हा विलाज नाही. बालहाट स्त्री हाट, आता राहिला जोग हाट. एखाद्या साधून जर ठरवलं तुमच्याकडनं काहीतरी घ्यायचंय तो घेतोच. तुम्ही कितला का तंग बनी राहत नाही तरी सुद्धा तो उपाडीत देस. जसं की पहिले ते साधू फिरायचे नाही का, एक वट्टावर ते भाऊनी देखील नाव साधू इराणा अहो दहा वीस रुपया मागेनच भाऊ, पण आपण यांकडे असं दखानं की आपल्याकडे दत्ताच पैसे जायला पाहिजे, इथला डोळ्यात आणा ना म्हणे साधू इराण ताई अहो भाऊ वट्टावर उभा राहायचं ना असा देखील राहत. तो साधू ना त्यान धार्मा त्यान धार्मा इथे सांगत भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया. आत्माला सांगा कितला बी डोळ्यात आणा याला जर दिलदार म्हणते ना याला नीज बनायला चालीन का?
भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया. मग याला थोडं हसणं पडणं. साधूने आव मालिली ना ते फसना भाऊ. मग साधू सांगत भैया पूरा धुलिया गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. या ना बाबा या, शिलगा वरदड का या. बाबाला बसायला जागा दिली का बाबा समजिले साधे आपली जागा वही गई वो. मग बाबा सुरू करस, भैया तू तो बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फसाते. आओ बाबा भाई आम ना तुझी नीचे तो. आणि प्रत्येक माणूसला असं वाटस, प्रत्येक माणूसला असं वाटस माल कोणतरी फसाडाय ना बुवा असं, बरोबर आहे का नाही? आता सांगा ना टाइमले बी एखादा मंजोडे येस, एक मंजोडे उन्हा माल सरळ सांगे महाराज म्हणतं काय हो दादा, रवी बाबा हो म्हणतं काय आमनं गाव पुरं नीचे म्हणे. म्हणतं असं का, खरं का? हा हो महाराज अख्खं गाव नीचे म्हणे. म्हणतं अख्खं गाव नीचे, तू बी ते नीचच होईनार भाऊ, तू एकला कस काय चांगला राहू शकत? जर अख्खं गाव नीचे मग त्याच मग तुला बी नंबर होणार ना, बरोबर आहे का नाही? हा याले सांगे म्हणे भाऊ तू बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फसाते. हा हो महाराज खरं हो बहीण आम नाजूजी नीच येतो. माणसेसले तरी फसायला टाइम लागस, पण या बहिणीले तवय दोन चार आतला गहू लुटीन निघ जात. या बहिणीले फक्त इथलं सांगा ना काम राहते असं, ताई तुझ्या पायाची माती उचलली या, तुझे केस कापलेले आहेत आणि तुझ्या साडीचा पदर कापलेला आहे, तुला करणी केलेली. हा व माय हा मांगे साडी पडेल तू ती रोज अशी पदर कापला हिनं बरं नको मागली ना, हिनीच करवई होई ना सत्यानाश होई. हा नाही कारण मना कर मना अनुभव शेना मनी भाऊ जाई अशी बाई आहे ना मामा तुम्ही मोठी आले मन भाऊ जाई एक खुर्चीवर बसूच शकत नाही, तीन खुर्च्या खुर्ची मा खुर्च्या घालण्या पडती तोय बट्टा आहेस, कारण एकली खुर्ची मोडीच टाकस. हा म्हणजे नव्वद ना पुढे बजेट आहे बुवा. एक रोज म्हणून मी तर ताई मन भाऊ जाई रड राहिली म्हणतो वहिनी काय वेगे म्हणतं, काय नाही म्हणे महाराज साधू बाबा येलो होता म्हणे. म्हणतो मग काय वेगे? नाही म्हणे साधू संक्रांता तुमने साडीना पदर कापलेले, डोकाना बाले बी चोरलेले, तुमले करणी कर देले, त्यामुळे ना भाऊ म्हणे तर का म्हणे पोलका बी डिल्ला होई राहणार. म्हणतो वहीन जीव दुनियाभर ना गारा आहे म्हणतं कमी कर, असा करणी करणारा भेटवणे दोन तीन लई इसू मी कमी होई जाई म्हणतं. इथलं बोगस काम आहे यास ना, काय काय गोष्टीसले लई अंधश्रद्धा मानतस नाही का. हो माणसाले फसाडणं जरासं अवघड आहे, पण या बहिणी ते लगेच इथलं सांगा म्हणजे या ते नवराला बिगर सांगा ना दोन तीन हातला गहू काढीन दे देते.
साधू बाबाने सांगितलं, भैया तू बहुत दिलदार दिखता है भैया, पूरा दुनिया घूम के आया पर किसी के घर का एक रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे पास से कुछ मांगने का मन कर रहा है, कुछ देगा हमें? आता याला असं वाटत इथलं चांगलं चांगलं सांगितले आपले, आता याला काय तय तयार ना भाऊ, आ सांगा ना बाबा काय काय पाहिजे? कछु नाही बेटा, हम साधू लोगों को है ना भोजन करवा दे. मग आपले काय शेतकरी लोक गरीब लोक असं वाटत जेवण दे नाही भाऊ, जेवणले काय लागस हो, आपला घर मग दोन तीन हातला गहू दयेल राहतस, बरोबर आहे की नाही? तोरणी दाय घरनी रास. आणि रायनी गोष्ट मोदी साहेबच ना इथला उपकार घर परत पोत पोत तांदूळ पडेल शे. म्हणजे राजकारण माना मला रबी समजत नाही मायच्यान, पण मला इथलं ध्यान माय कोरोना नंतर तांदूळ ना इथला उपकार झाले मोदी साहेबच ना महिना मग दोन दोन सव्वा गोंट्यान गोंट्याला येत लोके. हा पण यांना त्या तांदूळ ना खूप फायदा व्हायला लोकेशले, पण आता थोडं धीर धरली जात बहिणीशी. तुम्ही बोलता दामा धरिले त्या तांदूळ उन्हात तवच नाही, भाकर टाकाना पोया बनवाना कटायाचीच बाईसले. संध्या काय वहिनी का नवरा असा कॉटवर खुर्चीवर बटेल राय ना का माय हो, वातावरण बी काय गंध आहे हो माय, कंबर बी ठणकी राय ना, डोकसं बी डुकी राय ना, का हो माय खिचडी टाक देऊ हो माय. आयतून खिचडीन परसा दे ना बहीण सांगायला तरुण पोरेला दल दवी घ्या, ताकदच राहिली नाही हो खिचडीन परसा दे. हा काय पहिला म्हातारा खायत बाप, असा दानगला म्हातारा राहत ना, आऊत ना बैल जर चाले ना ना बैल एकच गुदामा बसाड देत असा म्हातारा होतात पहिला. दरजामा चार चार पाच पाच क्विंटल ना दगड पडेल राय पहिला म्हातारा असा आल्ल रुचलीन मागे फेक दे डोका पार, असा म्हातारा राहत पहिला. कारण त्यासने माया खावायला चांगलं देत हो, रात्री कच्ची उडीने दाय भिंजी देत, कच्ची उडीने दाय भिंजी देत, आणि ती कच्ची उडीने दाय पायठा मोठाडीन खावाळ्यात खाय भाऊ, कच्ची उडीने दाय खायत. जर दुपारले भाजी सरी गई असं आपली मायाक थोडं मॅगी बनाई देऊ बापू, अय रे मॅगी भानट सोडत नाही. पहिल्या बाया काला मोडेत बाजरीन भाकर ना, त्यावर तेल टाक देत, गुई टाक देत, गुई तेल ना काला खाय रे, असा दांगला म्हातारा राहत. हा ते आपला पोरे आमना दोंडायचा मग एक तेवीस वरीस ना पोऱ्याना हात मुडी गया मग पाटा गुंडाई गुंडाई फिरायला म्हणतो काय रे बावड्या काय वगैरे काय नाही म्हणे बाबा हात मुडी घ्या म्हणे. म्हणतो कस काय रे भाऊ काय नाही म्हणे महाराज मला बकरीन गो माल दिना म्हणे. होत तुम्ही आंडे ना बानट सोडत ना, बकरीन गो माल दिना हात मोडले ना तुम्ही बानट सोडत ना आणि काय काज रे बावड्या खिचडी खिचडीने इथला सत्यानाश करेल. या बहिणी रातली खिचडी टाक देतीस, त्या पोरेले शाळामा जावान टाइमले सकाळी मा बी ती बाशी खिचडी ती डबा मा भर देते. शाळा मा घ्यात का को शाळा मा बी खिचडी त्यासनी मराल डोकसा चालतीन त्यांना खिचडी काय काय लंबा गुजे घ्यात पोरे.
अवघड बा. पहिला म्हातारातले खावाले इथलं बारी बारी राहत, पहिलं वाटले बी होत्यात नाही जास्त प्रमाणशीर खाणार आहे, घरनाच भाजी भाकरच काय. हा, पहिलं काहीच राहिलं नाही बुवा. ते तसं खरं देखाल घेते. आता बोलता लोके सुशिक्षित होई ग्यात, बऱ्याच गोष्टी उलट्या होई ग्यात. पहिले असं होतं ना, लोके भले कमी शिकेल राहत, कमी म्हणापेक्षा अशिक्षित जरी म्हण तरी चालेल, पण जगानी पद्धत त्याच ना पण शिकासारखी होती. पहिला लोके गरमा काय येत आणि बाहेर जायत, आते आते हाटलीच मग काय येत आणि गरमा ना आगतात बाणट करून गणच उलट करली जे हो. कोणतं कोणतं सांगू कोणतं कोणतं राहू देऊ असं वाटस मला ते. आकू सांग, पहिले जर घरमा लगीन राहे ना, लग्न जर राहे ना घरमा लग्न, ते घरण्या बाया रांधा पंधांसाठी राहेत आणि नाचाले रोजा बायाला आहेत. खरंय नाही? जुना लोकेशले विचारा, घरण्या बाईसले कामधंदा आवरान राहे आणि नाचान करता रोजा बायाला येत. आते उलट होई गे. आते रांधा पंधाला रोजे बाया लावण्यापट्टी घरण्या नाचाल मोक्या बट्ट उलट होई जायचे हो. हा, पुरा सत्यानाश होई जायचे. आणि तो सत्यानाश क्लिअर करता करान करता फिरायलो मी. तुम्ही धुडा माराय राहणार बहिणी सोन सिटी माराय राहणार, तुमले बोलाव नाही मी, पण बरं का मन मनात चुका नका काढायच्या. तुम्ही म्हण्या बहिणी आहेत, तुम्ही म्हण्या माया आहेत, मी तुमच्या चुका काढायला येईल नाही, कारण आमच्या नाथबाबांची शिकवण आहे, प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविना नाही समाधान. आम्ही प्रेमाची पेरणी करायला आलेलो असतो हो. पण पहिलं जर सांगा ना ना, पहिल्या बाया सासराला दखतात डोकावर पदर टाकले. पहिल्या बाया सासरा दिक ना, सासरा जाऊ द्या हो, गावमाना बी एखादा धोतरवाला बाबा दिकी जाय ना बाबा, तरी सुद्धा नको का परिचय राय ना, नको भो नको माय, गावमान आपल्यापेक्षा वरिष्ठ बाबा आहे, मना पदर पडेल राहत बाबा काय म्हणे नाव ठे दिन माय, लगेच बाई पदर लिहिले. दुसरा म्हाताराला दकीशनी सुद्धा सुनबाई पदर लिहिले. आते दुसरा म्हातारासनं जाऊ द्या हो, मन बहीण सगळा सासरानं सुद्धा छातीनं बिल्ल मोठ टाकाल कर. दुसरा मग काय लयना तुम्ही, हा हा ते अवघड होई जायचे. पण नेमका तवय सासरा बी चांगला होता बुवा, तवय ना सासरा इथला भारी होतात, इथला नेम मारा आहेत ना, सुनबाईना समोर बायकोला सुद्धा बोलायला घाबरेत. मी जर बायकोला बोलता बोलता म्हणा तोल घ्या, मन सुनबाई काय म्हणेन बो, मन सासराला अक्कल नाही माय, मन समोर मन सासूला असं बोली पडणार. म्हणजे सुनबाईले ब्याशनी सगळी बायकोले बोलायला सुद्धा घाबरेत सासरा, म्हणजे जवळजवळ बायको सगळीच रास बुवा. हा, पण बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत.
सासरा समजदार होता, बरोबर आहे की नाही? म्हणे पोरी बी पदर पडू देत नाही. आता सासरा त्या सुनबाई समोर इथलची चड्डी घालीन फिरस, ओ भाऊ चड्डी घाल रे, ओ काका तू चड्डी तरी मोठी घाल रे, ओ आई बा इथलची चड्डी घाली फिराय ना तू बानट सुरुत ना कसाल पदर लीर भाव ती बहीण. हा? अपेक्षा ठेवायची तर आपणही खरे उतरले पाहिजे नाही का? हा, नियमाचं पालन करायचंय, सुरुवात आपल्यापासून करायची. काय सांगत होतो मी? साधू बाबाने सांगितलं भाई हम साधू लोगों को भोजन दे दो, म्हणे हरकत नाही. मग घरना तांदूळ शेत, घरनी दाळ शे, गहू दयले देवाई जाईन. म्हणे बाबा एक शब्द खर्च करा, काय देणं पडेल? कछु नाही बेटा, गावरान तूप ना दोन डबाले दे. ओ भाऊ गावरान तूप अजून मन बापनी माल खावाडा नाही. ओ काका मी अजून गावरान तूप फक्त सुन गेले रे भाऊ, तू दोन डब्बा मागरा ना ओ आप्पा हो. आता परिस्थिती बदली गई. <laughs> आता गावरान तूप घर परत सापडायला लागे, पहिले गावरान तूप दिखे नाही. आणि काय काय लोक इथला कंजूस होतात ना, गावरान तूप जरी घर माराय ना तरी डालडावाडी देत, कारण ते इथलं माग होतं ना खावानी ऐपत राय नाही. काय काय लोक कंजूस राहतस. आमना जुना एक कीर्तनकार आहे, त्या बोलतं भारी सांगतास आई कंजूसीवर. एक आहे ना इतका कंजूस माणूस, त्यान पूर्ण साखरपुडा होता. साखरपुडा माखम त्या पाहुणा मंडळी उन्हात तूप वाढणं होतं, स्वतः नेली तूपनी वाडी, फक्त तुपनी वाडी मग इथलं इथलं तूप टाकेलं होतं, एवढशी वाडी. हा त्या वाडी मग कितला जणेसले वाडीन भाऊ म्हणतं, असं धरी ना वाडी तुप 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 घर घर फिरी ना म्हणतं, कोणा ताटमा बी पडू देणं नाही त्याने. तरी नवरदेवना बाप दखीन आणता म्हणे का हो वेई हा इथली उलगवाडी करशात तुम्ही उन्नती कवय वय हो म्हणे. ओ म्हणा बाप रे, हाव नुसतं तुप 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 करी ना तरी आले उल उलगावाना म्हण राय ना आप हाव कितला कंजूस होय भो. हाव म्हणे व्याई लगीन मा आपला कडे या मग देखा म्हणे बार काय काय रास म्हणे. हा ते हाव घ्या लगीनले. हाऊ भाऊ नवरदेवना बापनी म्हणतं गौरी शिल गायली नाही त्यावर तूप टाक देणं बटी पंगतले तूप दे दिनी तूप तूप तूप. इतला कंजूस येतो लोके. हा इतली कंजूस दुनियामध्ये दोन डबा कोण दे म्हणे भाऊ, आपलं ते जमणार नाही, कारण मी कपाशील पवाराला येशे ती उधारी अजून देवायला नाही, गावरान तुपना डबा कताईन लो. त्या साधूल बी माहिती आहे इथलं देवावनी पण पद्धत रास आहे मांगाने. कचू नाही बेटा, तेरे हिसाब से तुझे जो देना है दे दे. काय सांगा ना बाबा, एक शब्दात सांगा. तो साधू सांगस कछु नहीं बेटा, जो भी देना है वो कागज में लिपट के ला, तेरी खुशी से तुझे जो देना है वो कागज में लिपट के ला. मग आऊ नवरा बायको सल्ला करतस, एकावन्न रुपया कागद मग गुंडाईशनी साधून हातमा देतस. साधू दखिले साधूल बी माहिती अहो एकवीस एकावन्न पुढे कुदाव नाही भाऊ, वायबार केंद्र आहे बुवा असं. ते दग तो कागदले आता तथा फिरायलेस, त्यांना आत्मा दी देस, बेटा अरे कम से कम ग्यारह साधुओं को भोजन देना है बेटा, इसमें तो एक साधु भी भोजन नहीं पा सकेगा, तो एक काम कर बेटा, ये कागज लेके जा और इसमें कुछ और डाल के ला. मग तो साधू इथला हुशार रास, एक रुद्राक्ष काढस कमंडलू माई, तो रुद्राक्ष अकरा रुपये याला दी देस. याले लाज वाटस, साधू जर रुद्राक्ष बी दिरा ना अकरा रुपया बी दिरा ना, तर आपले कमीत कमी एकशे एक रुपया देणार. आणि एकशे एक रुपया उपाडले घ्या तो साधू. ज्या साधूले चहा पाजाने बी इच्छा नाही होती तो एकशे एक उपाडले घ्या. बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट, तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. तसा बाईचा हट्ट होता, धनी तुम्ही बाजार करू शकता, मी नाही का बाजार करू शकत. म्हणले उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही म्हणे, मला शहाणपणा शिकाण नका, मीच जासो म्हणे. नवरा म्हणे ऐकाय ऐकाव नाही, सकाळ मग उठ बाजार करायला जाय, पण बाजार करीन उनी का स्वयंपाक कर, डब्बा बांधा वावर माये, मी वावर माझ वाट देखसू म्हणे तुम्ही, मी बी सकाळ मा वावर मा निघ जासू. दोन्ही नवरा बायकोना सल्ला वय आई बहीण सकाळ मा उठणी स्नान करली ना, कपाट माई शंभर रुपया काढात आणि बाजारले गई. समजा ते तुमल्या आठीन जर कधी मेन स्टे स्टेशन भाग स्टँड ना एरियामा जाणं आहे, आठीन कमीत कमी रिक्षावाला वीस तीस रुपया लेस होईन, आपण कमी मग कमी वीस रुपया धरू. वीस रुपया रिक्षावाला लिहिले ना शंभर माई बाईपान कितला राहणार ऐंशी रुपया. आता ऐंशी रुपया राहणार. बाई जशी रिक्षा माई उतरणी, पहिली दुकान दिकी गई, सीझन चालू होतं लगीन सीझन, पहिली दुकान दिकनी बाशिंगसनी. बाई म्हणे माय म्हणा दाखल पण लगीन वयल बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू, पहिले बाशिंग लिहिले होते माय म्हणे. बाशिंग बालाल म्हणे भाऊ बाशिंग कसं दिलं म्हणे मावशी तीन तीस रुपयाना एक आहे म्हणे, तीस रुपयानं बाशिंग लिहिले ना. हाकू मनमाज विचारू ना माय म्हणे म्हण दाखल पण लगीन वहिले मन नवराना बी दाखल पन्नच वयल शे म्हणे, त्याच ना करता बी एक लिहिले होते म्हणे, नवरान करता बी एक लिहिले ना. आता बाई पण कितला राहणार पैसा वीस रुपया. रिक्षा भाडं पाहिजे का नको घर शिल घाले, तेवढं वीस रुपया खर्च करी घर होणी. आणि बायांचा स्वभाव असतो, नवी साडी जरी घेतली बाई मला नेसून पाहू दे मी कशी दिसते नाही का, कानमाना जरली ना तरी सुद्धा बाईला वाटस एक का ना चाल चाल टाकी तर कधी माही कशा दिकरानात मग. आता नवी वस्तू आहे म्हणल्यावर बाई म्हणे दाखल पण लगीन व्हायला बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, पहिले बाशिंगच बांधले होते म्हणे. बाईने बास बाशिंग बांध आणि नवरान सांगेल होतं स्वयंपाक कर डब्बा बांधाना शेतात ये म्हणले. आता आई बहिणी बाशिंग बांधली ना मग पीठ मळाल बसणे. आता पीठ मळाल बसणे, पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हलते, हलते ना माय बाई अशी मागे पुढे आलंच ना पीठ मळान टाइमले. हो म्हणा बाप बाया काहीच म्हणतेत नाही, माणसे हा म्हण राय ना धुडा माका तुमना अंगलाय दिले हो पीठ मळाना. बापरे बराच उलटा खेळ चालू शे रे भाऊ. आता बाई पीठ मळत असताना अशी माग पुढे हलते आणि बाईच्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हलत होत्या. आणि बाई मनातल्या मनात म्हणत होते माय ओ मी काय मजा दिकी राहिलो, माय ओ मी काय मजा दिकी राहिलो, तू ना मजा ना दिकेल काय काम पडीन तो बुक्यान त्याच्या वावड मा वातळा वय जाईना. बारा वाजले तरी सुद्धा बाईचा पता नाही या. मग माणूस विचार कर राहिला मन बायकोले अजून एकटी कुठे दाडेल नाही, पहिल्यांदा बाजारले गई.
न जाणो आहे का एखादा गाडीन चाक महिने ऍक्सिडेंट मग मरी गई हो. कारण माणसाचा दुश्मन विचार करत नाही असं मन विचार करतं नाही का? हो, दुश्मन विचार करत नाही असं मन विचार करतं. कधी बाईले दाडेल नाही, पहिल्यांदा काही बाजार माई जाण न जाणो ऐका ऍक्सिडेंट मग मरी घेऊन भाऊ. अहो भाऊ टेन्शन टेन्शन मग घर होना घर होना याने वट्टावर उभं राहील तर बापरे आपला घर मा नवा दांगडूच आहे म्हणे आवते. अहो भाऊने चप्पल काढात बाईंसमोर उभा राहिना, बाईनं तीन तीन चालू होतं, माय ओ मी काय मजा दिक राहिनो, माय ओ मी काय मजा दिक राहिनो. तो जोरमा पाय उपटीन उभा राहिना. आई बहिणी दक माय म्हणे तुम्ही ही घ्या, नवरा रागमाच दिकी राहता, त्याला पट्टी भराय गेली, तो पुरा रागमा दिकी राहता. ती बाई म्हणे ए माय इथला रागमा नका द्या का, मी काय एकलीन करता नाही तुम्हाला करता एक लैटी असे म्हणे. आता मला सांगा विनोद वजा करायचा, आता विनोद वजा करायचा. आता सिद्धांताकडे जाऊयात. जर का नवऱ्यानं बायकोला बाजाराला पाठवलं आणि बायको जर चुकीचा बाजार करत असेल तर मला सांगा तो नवरा आहे काय करीन का? हा मागे कोण बोलणं काय काय मग पाय पडली ना असं. जर का बायको चुकीचा बाजार करते तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगय करत नाही. मग माझा क्वेश्चन आहे समाजाला, त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि आपण चुकीचा बाजार करून जर त्याच्याकडे गेलो तर तो कान उघडल्याशिवाय राहील का? विनोद बाजार करायचा आहे. आपल्याला सुद्धा आपल्या नवऱ्यानं बाजारच करायला पाठवलंय, फक्त बाजार करत असताना हुशारी न करा, नाहीतर कान उघडल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि हे जाग जागे करत असताना तुकोबाराय सांगतात, भैया अरे तुमचा आमचा जन्म आहे तो भगवंताच्या प्राप्तीसाठी. म्हणजे तुकोबारायांना समाजाला सांगता सांगता अक्षरशः थकले. अरे कुठंतरी मन राजी होत नाही, पण माझे तुकोबाराय अक्षरशः समाजाचा पाया पडू पडू सांगतात काय?